नुकतीच महायुतीची पालघरमध्ये सभा पार पडली. या सभेमध्ये वक्तव्य करत असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता वसईवाल्यांना तिकडेच निपटवू, त्यांना डहाणूपर्यंत येऊ देणार नाही आणि बेडूक कितीही फुगला तरी तो बैल होत नाही अशा प्रकारचं वक्तव्य नाव न घेता ही टीका हितेंद्र ठाकूरांवर केली. तर या टीकेला प्रत्युत्तर देताना हितेंद्र ठाकूर यांनी दोन हजार नऊला इथे पहिला खासदार आमचा होता, त्याच्यानंतर निवडून आलेल्या दोन टर्मच्या तुमच्या खासदाराने काय दिवे लावले आणि या दोन टर्ममध्ये आम्ही पडलो याच्याकरता की तुम्ही आमच्याशी चिन्हाबाबत चिटिंग केली अशा प्रकारची टीकेला प्रत्युत्तर दिलं.
मला कोणीतरी सांगितलं वसईहून शिट्टी पण येते आहे. अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पहुंचने नहीं देंगे.
चौदाचं आणि एकोणीसचं इलेक्शन एक भावनेत का प्रत्येकाला आपल्याकडे पंधरा लाख येणार, जुमला जुमलेबाज सरकार. नंतर तो खरा खोटा हल्ला, जसं काय अख्खं पाकिस्तान जमलं, सगळ्यांचं देशप्रेम जागवलं. अहो तुमच्या या खोट्या लाटी आल्या आणि तुम्ही आमच्या चिन्हापासून सगळ्या गोष्टीमध्ये चिटिंग केली म्हणून आम्ही पडले. त्याच्यामुळे कोणाला काय करायचं ना ते आम्ही बघू इलेक्शनच्या वेळी. कोणाच्या तरी पुण्याईवर लोकांना फसवून तुम्ही राज्य स्थापन केलंय. पहिला खासदार नऊला आमचा होता, काम करणारा खासदार. तुम्ही फक्त नंतर जे तुमचे चौदाला एकोणीसला खासदार दिला, त्यांनी जे दिवे लावले तेवढं सांगा. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळी आमची दखल घेऊन टीका करतात त्याच्यातच सगळं आलं. बेडूक लांडगा या उपमा द्यायला लागले, त्याच्यावरून यांची पात्रता कळते. मला त्या लेवलला जायचं नाही, यांची पात्रता ते बोलण्यातच आहे. आणि मला सांगायचं आहे,
बेंडूक फुगला तरी बैल होत नाही असं आपल्यावर टीका केली आहे सर, काय म्हणा?
बरोबर आहे ना? त्यांनी स्वतःबद्दल जर काय बोलले असतील तर मी काय बोलू त्याच्याबद्दल, मला काही बोलायचंच नाही. नाही, देवाच्या कृपाने बेडकासारखं मी काय दिसत नाही, खात्यापिच्या घरचं आहे.